Latur तालुक्यातल्या मांजरी येथील शेतकऱ्यांनी देखील शक्तिपीठ महामार्गाला केला विरोध. लातूर तालुक्यातल्या मांजरी येथे शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादन करण्यासाठी महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी एकत्रित येत शक्तिपीठ महामार्गाचा कडाडून विरोध करत भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत पाठवलंय. यावेळी शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गासाठी एक इंच देखील जमीन देणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
मांजरी गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या उत्पन्नाच्या जमिनी असल्यामुळे हा जो शक्तिपीठ महामार्ग येणार आहे, तो शक्तिपीठ महामार्ग येत असल्यामुळे अनेक शेतकऱ्याच्या उत्पादित असलेल्या जमिनी त्या रस्त्यामध्ये जात आहेत आणि अशा स्वरूपामध्ये उत्पादन निर्मिती होणाऱ्या जमिनी जर रस्त्यात गेल्या तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा या ठिकाणी उपजीविका भागवण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग बंद होतो आणि असा मार्ग बंद होऊ नये यासाठी मांजरीतील सर्व शेतकरी एकत्र आले आणि सर्व शेतकऱ्यांनी या रस्त्याला विरोध केलेला आहे.
संयुक्त मोजणीसाठी आलेले इथं सर्व अधिकारी इथल्या शेतकऱ्यांनी त्यांना मोजणी होऊ दिली नाही, त्यांना परत पाठवून दिलं आणि पंचनामा करून ते परत गेले. त्या
शिवारात शक्तिपीठ महामार्गची मोजणी, संयुक्त मोजणी कामी आपले तालुक्याचे तहसीलदार, नायब तहसीलदार, भूमी अभिलेख साहेब व विविध विभागाचे कर्मचारी मोजणीसाठी आले असता सर्व मांजरी गावातील बाधित शेतकऱ्यांनी या शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला व त्यांना संयुक्त मोजणी ही होऊ दिली नाही. तरी मोजणी न करताच सर्व कर्मचारी वर्ग व अधिकारी वर्ग परत गेले.
जय जवान आणि जय किसान हा नारा देतो मी, कारण का हे जी सरकार आहे पूर्णपणे शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे. या सरकारमुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे. एकीकडे म्हणतं बजेट नाही आणि एकीकडे ती शक्तिपीठासाठी 86,000 कोटी रुपये लावत आहे. ही कुठली भूमिका आहे? कारण का आज क्षेत्र ही कमी होत आहे आणि अजून ह्याच्यामध्ये वाटाही सरकार घालवत आहे. त्यामुळे आम्ही मांजरी ग्रामस्थाच्या वतीने ह्या शक्तिपीठास पूर्णपणे विरोध दर्शवतो. जय जवान, जय किसान.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.